डाक विभागात विमा एजंटसाठी थेट भरती, चोवीस जुलैला मुलाखतीचे आयोजन. नाशिक डाक विभागात टपाल जीवन विमा योजनेसाठी विमा एजंटची मुलाखतीद्वारे नेमणूक करण्यात येणार आहे. यासाठी चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता प्रवर डाक अधीक्षक, नाशिक विभाग यांच्या कार्यालयात मुलाखतीचं आयोजन करण्यात आलं आहे. इच्छुकांनी आवश्यक कागदपत्रासह नियोजित स्थळी वेळेत उपस्थित राहावे, असं आवाहन प्रवर अधीक्षक डाकतज्ज्ञ, नाशिक विभाग यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केलं आहे. विमा एजंटसाठी उमेदवारांचे वय अठरा वर्ष पूर्ण असावे व इयत्ता दहावी अथवा समतुल्य परीक्षा केंद्र अथवा राज्य सरकार मान्यताप्राप्त उत्तीर्ण असावा. उमेदवारास संगणकाचे अथवा स्थानिक ठिकाणचे ज्ञान आवश्यक आहे. सद्यस्थितीत उमेदवार हा कोणत्याही आयुर्विमा कंपनीचा एजंट नसावा. निवड झालेल्या उमेदवारास पाच हजारचे राष्ट्रीय बचत पत्र N S C security deposit स्वरूपात भरणं आवश्यक आहे. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर उमेदवारास डाक विभागाकडून तात्पुरत्या स्वरूपात परवाना देण्यात येईल. नंतर I R D A L ही परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर उमेदवाराचा परवाना कायम करण्यात येईल व तो परवाना पाच वर्षासाठी वैध राहील. उमेदवाराची निवड थेट मुलाखतीद्वारे व्यावसायिक कौशल्य, व्यक्तिमत्व, परस्पर संवाद कौशल्य, जीवन विमाबाबतचे ज्ञान या आधारावर केली जाणार आहे. पात्र रोजगार, स्वयंरोजगारातील तरुण, सेवानिवृत्त सैनिक, पूर्वी विमा प्रतिनिधी म्हणून काम केलेल्या व्यक्ती, अंगणवाडी कर्मचारी, महिला मंडळ सदस्य, निवृत्त शिक्षक, बचत गट प्रतिनिधी, विमा एजंट मुलाखतीसाठी उपस्थित राहू शकतात. अधिक माहितीसाठी प्रवर डाक अधीक्षक, नाशिक विभाग यांच्या कार्यालय अथवा कोणत्याही नजीकच्या डाक कार्यालयात संपर्क साधावा, असंही प्रसिद्धी पत्रकात नमूद करण्यात आलं आहे.